नमस्कार, मी Vaibhav Vinod Kolvankar, अध्यक्ष, बारसू सोलगाव पंचकोशी रिफायनरी विरोधी संघटना, मुंबई. गेली 2.5 वर्ष बारसू सोलगाव पंचकोशी तसेच राजापूर तालुक्यातील ग्रामस्थ विनाशकारी रिफायनरी विरोधी यशस्वी लढा देत आहेत. हा लढा देत असताना आमच्या माता भगिनींवरती भाजप तसेच त्यांचे मित्रपक्ष सरकारच्या आदेशानुसार पोलिसांमार्फत अमानुष लाठीचार्ज करण्यात आला. आमच्या माता भगिनींवरती अश्रुधूर सोडण्यात आले. तसेच महिलांवरती आमच्या संघटनेचे पदाधिकारी तसेच तरुण मुलांवरती खोट्या केसेस टाकण्यात आल्या. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात दडपशाही करण्यात आली. हे सर्व प्रसंग बारसू सोलगाव पंचक्रोशीतील जनता आणि पूर्ण कोकणातील जनता अजिबात विसरली नाही आहे. या जुलमी सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आता येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व कट्टर रिफायनरी विरोधक आणि पूर्ण कोकणवासीय दिनांक 7 मे 2024 रोजी होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा तसेच सिंधुदुर्ग जिल्हा मतदारसंघातील निवडणुकीला आम्ही सर्व माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला जाहीर पाठिंबा देत आहोत. याचं मुख्य कारण असं की आमच्या रिफायनरी विरोधी संघटनेने दिलेल्या निवेदनाचा विचार करून बारसू सोलगाव पंचक्रोशीमध्ये तसेच पूर्ण कोकणामध्ये कुठेही रिफायनरी नको तसेच पेट्रोकेमिकल प्रकल्प नको हा विषय पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये घेण्यात आला. तसेच माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब आणि सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे आमच्या पाठीशी खंबीर उभे राहिले. वेळोवेळी त्यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं. तसेच सन्माननीय विनायकजी राऊत साहेब यांनी रिफायनरी विरोधी घेतलेली भूमिका, या भूमिकेवरती अजूनही ते ठाम राहिले. या सर्व कारणांसाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. तरी सर्व बारसू सोलगाव पंचक्रोशीतील, राजापूर तालुक्यातील आणि पूर्ण रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणवासियांना जाहीर आवाहन करतो की आपल्या कोकणाचे रासायनिक गटार होऊ नये आणि आपल्या कोकणाचे रक्षण, आपल्या कोकणाचे पावित्र्य टिकवण्यासाठी सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे लोकप्रिय नेते, सर्वसामान्यांचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके श्री विनायकजी राऊत साहेब यांना मशाल चिन्हावरती मतदान करून निवडून द्यायचे आहे आणि आपल्या कोकणाचे रक्षण करायचं आहे. धन्यवाद. एकच जिद्द, रिफायनरी रद्द.